सातारा जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी राजेगट शिवसेनेच्या माध्यमातून गुणवरे जिल्हा परिषद गटामधून राजेगट शिवसेनेच्या अ, उमेदवारीसाठी या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेले सर्व उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया काय भूमिका स्पष्ट झालेली आहे ती.
नमस्ते, मी प्राध्यापक डॉक्टर अनिल जगताप, गुणवरे आसू मतदारसंघातील जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आम्ही सगळे इच्छुक उमेदवार या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. महाराज साहेबांची आम्ही सगळ्यांनी भेट घेतली. महाराज साहेब राजगड शिवसेनेची आम्हा कोणालाही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये उमेदवारी देतील त्यांच्याबरोबर आम्ही सगळेजण एकत्र राहणार आहोत. आमच्या सगळ्यांचं या पद्धतीने एकमत झालेलं आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी अतुल अप्पासो कांबळे, राहणार गुणवरे. अ, आम्ही आज महाराज साहेबांची भेट घेऊन असा निर्णय घेतलेला आहे की महाराज साहेब ज्या उमेदवाराला उमेदवारी देतील त्याचा आम्ही सगळेजण अ, अ, काम करणार आणि काही प्रॉब्लेम येऊ देणार नाही.
नमस्कार, मी हेरामन बाबराव आढाव, गुणवरे. गुणवरे गटातील आम्ही सर्व इच्छुक उमेदवार काल आमची बसून बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते असं ठरलं की जे महाराज साहेब उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम आम्ही सर्व शंभर टक्के करणार, असा निर्णय आमचा सर्वानुमते झालेला आहे. जे बी महाराज उमेदवार देतील त्याचं काम आम्ही सर्वानुमते करणारच आहोत.
नमस्कार, मी दत्ता भोसले सरडे. आम्ही सर्वजण जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी राजगट शिवसेनेतून इच्छुक असलेले सर्व उमेदवार आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या सूचनेनुसार येत्या दोन दिवसात गावनिहाय दौरा करून आमच्यापैकी महाराज साहेब ज्यांना उमेदवारी देतील त्याचं एकनिष्ठेनं आणि ताकदीने काम करणार आहोत, असं आज आमचं ठरलेलं आहे.
नमस्कार, मी सुनील पाळेकर, गुणावरे गट अ, पंच पंचायत समिती, गुणावरे पंचायत समिती आसू गणातून मी इच्छुक उमेदवार आहोत. आम्ही सर्वजण गुणावरे गटातील जे इच्छुक उमेदवार आहोत आणि ज्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत अशा आठ उमेदवार, सर्व उमेदवार ज्यांनी मुलाखत दिलेत त्यां त्यांच्यासाठी आम्ही एक ग्रुप बनवला आहे. आम्ही आज महाराजांना भेटून हे स ह्या प्रस्ताव दिला की आम्ही सर्व एकत्रित काम करणार आहोत आणि त्याचबरोबर जे महाराज उमेदवार देतील त्याचा ताकदीने काम करून आम्ही बाबांना भविष्यामध्ये आमदार होण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.